चेअरमन साहेबांनी आणि ज्येष्ठ संचालक यांच्या वतीनं त्यांच्या अथक प्रयत्नातून एक मदत मिळाली, त्याबद्दल माननीय चेअरमन साहेबांनी सर्व संचालक मंडळाच्या मंडळाचं या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आम्ही अभिनंदन करतो.
एक मिनिट.
कोल्हापूर जिल्हा दूध संघाची स्थापना सन एकोणीसशे त्रेसष्ट साली सरनाईक साहेब आणि चुयेकर साहेब कैलासवासी दोघांनी ही केली. त्या काळात पाचशे लिटरपासून हा संघ सुरू झाला. आज जवळपास सात लाख सत्तावन्न हजार लिटर दूध संकलन सरासरी आमचं आहे आणि विक्री आठ लाख चोपन्न हजार संपूर्ण राज्यामध्ये आहे. एक स्वच्छ दूध, निर्भेळ दूध आणि गुणप्रतीचं दूध असलेलं आम्ही विकत असल्यामुळं मुंबई, नागपूर, पुणे, नाशिक, गोवा या ठिकाणी या दुधाला आमच्या प्रचंड मागणी आहे. सातत्यानं ते दूध पुरवठा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो करत आहोत. गेल्या अनेक वर्षामध्ये स्वतःच्या ताकदीवरच संघ चालू होता, परंतु गेल्या एक महिन्यापूर्वीच या राज्याचे जाणते मुख्यमंत्री नामदार पृथ्वीराज बाबा यांनी आम्ही एक प्रस्ताव सादर केलेला होता, शिरोळच्या चिली सॅटेलाईट डेअरीला अनुदान मिळावं, त्याचबरोबर या ठिकाणच्या ज्या मशिनरी जुन्या झालेल्या आहेत किंवा आधुनिक यंत्रणा काही बसवायची आहे ती बसवण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे अनुदान मागणी केली होती आणि त्यांनी आमच्या ते मागणी मान्य केली आणि आम्हाला जवळपास चोवीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचं अनुदान मंजूर करून तसा रेझोल्युशन करून आमच्या संघाकडं आलेला आहे. या पुढच्या काळात संघ अत्यंत सक्षमपणे चालायचा असेल तर दूध दुधाची वाढ करणं अत्यंत गरज गरज आहे आणि त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या योजना आयोजित केलेल्या आहेत. त्यामध्ये दुधाचा खर्च हा लिटरवर असल्यामुळं लिटर वाढवणे हा एक उद्देश आहे आणि तो उद्देश साध्य करण्यासाठी मग जनावरांना मोफत तपासणी असेल, औषध पाणी असेल असेल हे सर्व आम्ही मोफतच करतो, शस्त्रक्रिया मोफत करतो. परंतु त्याचा वैरण चाऱ्याची काही उपलब्धता निर्माण करण्याच्या दृष्टीनं एन डी डी बीच्या साहाय्यानं आणि आमच्या अधिकाऱ्यांच्या साहाय्यानं या ठिकाणी अनेक वेगवेगळे राशन बॅलन्सिंगसारखे कार्यक्रम किंवा the bulk कूलरसारखे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत आणि ते या पुढच्या काळात यशस्वी राबवून दूध उत्पादक शेतकऱ्याला आणि का कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त यातून मोबदला कसा मिळेल हे पाहण्याचं आमचं संचालक मंडळाचं आणि आमचे नेते आदरणीय महाडिक साहेब, आदरणीय पी एन साहेब या सर्व मंडळी आणि संचालक मंडळ या सगळ्यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी आमचे सातत्यानं प्रयत्न चालू आहेत. या पुढच्या काळात दहा ला दहा लाखावरून वीस लाख लिटर दूध कसं उत्पन्न होईल यासाठी ज्या काही योजना असतील त्या राबवण्याचा सातत्यानं या पुढच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. आज यावर्षी आम्ही शेतकऱ्यांना जवळपास एक एप्रिल तेरा ते एकतीस मार्च चौदापर्यंतच्या काळात ज्या शेतकऱ्याने दूध गाठलेलं आहे त्याला प्रत्येकी लिटरला एक रुपये पंच्याण्णव पैसे दर फरक जाहीर केला आणि ती रक्कम जवळपास पंचेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याचा या दिवाळीच्या पूर्वी आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर कर कर्मचाऱ्यांनासुद्धा हा दूध संघ ज्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर अत्यंत सक्षमपणे चालवला जातो त्या कर्मचाऱ्यांनासुद्धा न्याय देत असताना यापूर्वी पंचवीस टक्के आम्ही त्यांना पंचवीस टक्के हे देतो ना बोनस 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 देत होतो. त्यामध्ये परत दोन टक्के वाढ करून जवळपास दहा कोटी रुपये त्यांनाही या दिवाळीला दिवाळीला भेट म्हणून बोनस म्हणून देणार आहोत. जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्याला आज हा दूध धंदा परवडत नाही, तो कसा त्याला किफायतशीर करता येईल याचं मार्गदर्शन करणे, त्याला जास्तीत जास्त दूध दर देणे आणि त्याचबरोबर ग्राहकाची विश्वास विश्वासार्हता सांभाळणे यासाठी जे काय करता येईल ते करण्याचा सातत्यानं आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळं गोकुळ दूध संघ आणि आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं तर म्हणणं सातत्यानं आम्हा सर्व संचालक मंडळाला सूचना आहेत की तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये अग्रेसर आहे, परंतु अमूलच्या दृष्टीनं तुम्ही झेप घ्यावी, त्यासाठी लागेल ती मदत मी आपल्याला करायला तयार आहे आणि त्याच्या आशीर्वादानं आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं या पुढच्या काळात दूध संघ अमूलच्या बरोबरीला जाईल अशी व्यवस्था या पुढच्या काळात आम्ही करणार आहोत.